नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र यांच्या वतीने दिनांक 2/1/2025 म्हणजे कालच्या घडीला एक महत्त्वपूर्ण म्हणजेच एकूणच राज्य युनियनचे जे अधिवेशन आहे त्या अधिवेशनाबद्दल अपडेट दिलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आपल्या अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र यांच्या वतीने तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना नववर्षाच्या निमित्ताने काय अपडेट दिलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्हाला तुमच्यासमोर स्पष्ट या ठिकाणी दिसत आहे, आपल्या अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र यांच्या वतीने कमल परुळेकर यांनी आपल्याला हे अपडेट दिलेलं आहे. अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र दिनांक आहे 2/1/2025 म्हणजे कालच्या घडीला नववर्षाच्या निमित्ताने दिलेलं आपल्या या कर्मचारी कृती समितीच्या वतीने आलेली ही अपडेट आहे. मित्र मैत्रिणींनो, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. बघा, तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आपल्या कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांकडून नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. ताई व तुम्हाला व संपूर्ण आपल्या अंगणवाडी कर्मचारी कृती समितीला देखील आपल्या तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वतीने तुम्हा सर्वांना देखील या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. बघा, रविवारी 22 तारखेला राज्य कार्यकारिणीची सभा पुणे येथे झाली, हे सर्वांना माहीतच आहे. परवा म्हणजे गेल्या 22 डिसेंबरला या एकूणच राज्य कार्यकारिणीची जी सभा होती ती पुणे येथे झाली. 36 जण या ठिकाणी सहभागी झाले होते. बघा, या सभेला एकूणच 36 जण या ठिकाणी सहभागी झालेले होते. या वर्षीचे म्हणजे यंदाच्या या नववर्षाचं युनियनचे राज्य अधिवेशन रविवार दिनांक 9 फेब्रुवारी 2025ला सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ येथे घेण्याचे ठरले आहे. बघा, आपल्या यंदाचं म्हणजे या नववर्षाच्या 2025चं जे राज्य अधिवेशन आहे ते 9 फेब्रुवारीला होणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुडाळ येथे घेण्याचं या ठिकाणी ठिकाण ठरलेलं आहे. प्रत्येक प्रकल्पातून सुमारे सुमारे 10 अंगणवाडी कर्मचारी येतील. बघा, एवढं या ठिकाणी मात्र आश्वासन आपल्या कृती समितीनं दिलेलं आहे. आपल्या अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र यांच्या वतीने यांची जी अपेक्षा आहे ती अपेक्षा आहे, बघा, प्रत्येक प्रकल्प जे आहेत त्या प्रकल्पातून सुमारे 10 अंगणवाडी कर्मचारी येतील असा त्यांचा अंदाज आहे, सर्वच उपस्थितांनी सांगितला. बघा, तिथून 70 किलोमीटरवर गोवा आहे आणि अधिवेशनापूर्वी काहींनी अधिवेशनानंतर स्वखर्चाने गोवाला जाण्यास मानस जाहीर केला आहे. आपणा सर्वांना एकच विनंती आहे की आपण किती जण येणार व केव्हा येणार ते कळवावे, म्हणजे व्यवस्था करणे या ठिकाणी सोपे होईल.
कोकण रेल्वेचे वेळापत्रक पाहून सोयीनुसार येण्याचे करावे व कुडाळ स्टेशनला उतरायचे आहे. जे गोव्यात जाणार आहेत अंगणवाडी कर्मचारी, गोव्यात जाणाऱ्यांनी पणजीत उतरावे अशा पद्धतीने या ठिकाणी अपडेट आपल्या अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे पदाधिकारी कमल परुळेकर यांनी या ठिकाणी या राज्य अधिवेशनाबद्दल तारीख ठिकाण या ठिकाणी आपल्याला अपडेटच्या माध्यमातून दिलेला आहे. पुनश्च एकदा संपूर्ण महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कृती समितीच्या वतीने नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. बघा, अशाच प्रकारचे जे काही कृती समितीचे अपडेट येत राहतात ते तुमच्यापर्यंत आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर कानाकोपऱ्यात पोहोचण्याचा प्रयत्न करतो व तसेच अंगणवाडीबद्दल जी काही अपडेट आपल्याला मिळत राहणार आहे ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचत राहणार आहे. त्यामुळेच आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून सगळ्यात अगोदर जी नवीन माहिती असते किंवा जी नवीन अपडेट तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून लवकरात लवकर व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.